खंडेराव महाराज यात्रा महोत्सव भरवीर चांदवड येथे पहिल्याच वर्षी यात्रा उत्सव जोरदार. वर्ष पहिले ठिकाण भरवीर, तालुका चांदवड येथे खंडेराव महाराज यात्रा अतिशय उत्साहात चालू आहे. या यात्रेमध्ये जागरण, गोंधळ, कुस्त्या, 12 गाड्या होणार आहेत. सुंदर असं नियोजन भरवीर येथील पंच कमिटीनं केलं आहे. सर्व भरवीर गावच्या ग्रामस्थांनी या उत्साहात अतिशय मोलाचे सहकार्य करून यात्रा भरवली आहे. खंडेराव महाराज यात्रा महोत्सव तालुक्यात पहिल्यांदाच बघायला भेटत आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या यात्रेचा लाभ घ्यावा. पंच कमिटीच्या वतीनं आग्रहाचे निमंत्रण करण्यात येत आहे. पंच कमिटी विनायक एकनाथ जाधव, श्रीकांत प्रभाकर जाधव, पंडित प्रकाश शिंदे, रवींद्र यादव जाधव, अशोक नाना जाधव, मधुकर हरी जाधव, रमण एकनाथ वाळुंज तसेच सर्व गावकरी मंडळी उपस्थित होते.
जय देव जय माझ्या जगरच्या राजा, माझ्या प्रेमाच्या राजा, आरती देवीच्या तुळजापुरात, अग्निहोमातून जन्म घेतला भाऊचली कीर्तन, अग्निहोमातून जन्म घेतला भाऊचली कीर्तन, रेशमाचे पातळणे तुला रेशमाचे पातळणे तुला रंगरंगात देवीच्या मोती भांगत, रंगरंगात देवीच्या मोती भांगत, रंगरंगात देवीच्या मोती भांगत, रंगरंगात देवीच्या मोती भांगत.
नित्य स्नान राजोते गाय मुखाते. पालेला पोते देवीच्या पालेला पोते, पालेला पोते माईचा पालेला पोते, पालेला पोते देवीच्या पालेला पोते, पालेला पोते देवीच्या पालेला पोते. पालन भोवती नाचू लागले नाही गणित, भोवती नाचू लागले नाही गणित, पालन भोवती नाचू लागले नाही गणित, भोवती नाचू लागले नाही गणित. जय देव जय जय माझ्या अंबिका माता, माझ्या रेणुका माता, आरती बाबानो मन भय बाबानो अंबाबाई रेणुका. जय देव जय माझ्या अंबिका माता, माझ्या रेणुका माता, आरती बाबानो मन भय बाबानो अंबाबाई रेणुका. जय देव जय जय माझ्या अंबिका माता, माझ्या रेणुका माता, आरती बाबानो मन भय बाबानो अंबाबाई रेणुका. जय देव जय माझ्या अंबिका माता, माझ्या रेणुका माता, आरती बाबानो मन भय बाबानो अंबाबाई रेणुका. कर्पूरगौरम करुणावतारम संसारसागर भुजंग सदा वसंत हृदयं देवी भवं भवानी सहितं नमामि. प्रेमे आलिंगन आनंद भजन भावे वारिन मनेवना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव हरि. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना सर्वदा करोमि यद्यत् सकलं भावानि नारायण हरि समर्पयामि. अर्जुन केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपीवल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हर हर शिव मल्हार, हर हर शिव मल्हार, हर हर शिव मल्हार, हर हर शिव मल्हार.
आपल्या या भरवीर गावी पहिल्याच वर्षी आपण सर्व गावकऱ्यांच्या सहमतीने या ठिकाणी यात्रा भरवायचं ठरवलं आणि या ठिकाणी 5 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत हा 5 दिवसाचा यात्रा उत्सव अतिशय आनंदाने आणि सर्वांच्या सहमतीने या ठिकाणी साजरा होत आहे. 5 तारखेपासून या ठिकाणी जागरण गोंधळाचे कार्यक्रम आपण रोज नित्यनियमाप्रमाणे या ठिकाणी होत आहे आणि अतिशय आनंदात या ठिकाणी भरवीरची यात्रा ही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी सर्व सहभागी होऊन आणि मोठ्या उत्साहाने यात्रेचं या ठिकाणी सुरू झालेली आहे. 5 ते 10 तारखेपर्यंत या 5 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण या ठिकाणी जागरण गोंधळाचे कार्यक्रम 7 ते 9-10 वाजेपर्यंत या ठिकाणी जागरण गोंधळाचे कार्यक्रम चालू आहे. नित्यनियमाने सकाळी या ठिकाणी आरती होती, सायंकाळी देखील या ठिकाणी खंडेराव महाराजांची आरती झालेली आहे. आणि या 5 दिवसामध्ये 9 तारखेला या ठिकाणी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर आपण या ठिकाणी मैदानी जंगी कुस्ती या ठिकाणी ठेवलेली आहे. 10 तारखेला तो देखील कार्यक्रम 6 ते 4 ते 6च्या दरम्यान या ठिकाणी उत्साहात होणार आहे. आणि नवे नव्हे तर भरवीरच नव्हे तर या पंचक्रोशीत देखील अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. आणि पंचक्रोशी तसेच तालुक्यात देखील या ठिकाणी मोठ्या सहभाग या आपल्या यात्रा उत्सवात होत आहे. आणि पंच कमिटीने देखील अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन करून आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी यात्रा उत्सव या आपल्या भरवीर गावात होत आहे. आणि मी पंचक्रोशीला देखील आवाहन करतो की आमच्या या यात्रा उत्सवात आपण आनंदाने या ठिकाणी सहभाग व्हावा, हीच या ठिकाणी यात्रा उत्सवानिमित्त मी या ठिकाणी सांगतो.
आपण काय सांगू इच्छिता?
आत्ताच आपण जे रवीकडून जी माहिती घेतली त्या माहितीच्या बाबतीत रवीना जे सखोल सांगितलं आपल्याला आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ह्या यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं पब्लिक येते, यात्रेच्या निमित्तानं सहभागी होती आहे आणि पंच कमिटी त्या लक्षपूर्वक अगदी तिथं कुठे काही कमी पडू देणार नाही आणि कमी पडण्याचा विषय नाही. आणि ह्या नियमाप्रमाणे ठरल्याप्रमाणे 5 ते 10 या वेळेमध्ये या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण जी यात्राचा आयोजन केलं आहे त्या यात्रेच्या आयोजनामध्ये समस्त ग्रामस्थ आणि सगळे भाविक जनांनी आपल्याला सहकार्याची आणि मोलाचं सहकार्य केलं आहे. आणि त्या निमित्तानं काही पंक्तीदार आहे, केशवराव वाळुंज आहे, एक रमण वाळुंज आहे, 4-5 कार्यकर्ते उद्याच्या दीपक जाधव आहे आणि त्या दीपक जाधव आहे, दीपक शिंदे आहे आणि आणखी 2-3 कार्यकर्ते आहे. त्यांनी स्वतःहून शुभम जाधव आहे आणि निकेतन आहे, तो गायकवाडाचा पोरगा आहे आणि अजून 2-3 आहे. तरी पण अजून आणि त्यानंतर जो शेवटचा कालावधी आहे गाड्या ओढल्यानंतर संध्याकाळी त्या भक्तांनी दोघांनी संपूर्ण गावाला भंडारा ठेवला आहे. ते नंदू बोराडे आणि पुंजाराम हारी.
Lokmanya 24 न्यूजसाठी एकनाथ जाधव, चांदवड.